विरोधातले तिघे वळवले, दादांना वास लागला तोवर गेम झाला. शिवतारे बदला घेणार, दादांना पाडलं नाही तरी दादांचा उमेदवार निवडून येऊ देणार नाही. हर्षवर्धन पाटील, शिवतारे, मोरे, युगेंद्र पवार, बारामती फुटत चालली. अजित पवारांचा शिवतारे होईल अशी फिल्डिंग पवार लावतात. नेमकं घडलंय का? बारामतीमधून पुन्हा एकदा लोकसभा लढवणारच असं आव्हान विजय शिवतारे यांनी अजित पवार यांना दिलंय. यानंतर शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात जोरदार घमासान पाहायला मिळतंय. अजित पवार गटावर शाब्दिक तोफ डागत शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी बारामतीतून लोकसभा लढवणार म्हणजे लढवणार असा निर्धार व्यक्त केला. पुरंदरमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बारामती लढवायची असं एकमताने ठराव मंजूर केला. बारामतीमधून शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्यात राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार यांची लोकसभेची लढाई निश्चित मानली जाते. अशातच विजय शिवतारे हे अपक्ष म्हणून लढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरुद्ध राजकीय कालवा उपसल्यानं अजित पवार गट आणि शिंदे गटात राजकीय घमासान पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मूकदर्शक का, निष्ठेंची व्याख्या काय असा सवाल करत अजित पवार गटानं शिवतारेंवरून मुख्यमंत्र्यांवरती शंका उपस्थित केली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अजित पवार यांच्यासाठी बारामतीची लढाई आणखीनच जड होत चालली आहे. हर्षवर्धन पाटील जे अजित पवारांच्या विरोधातले होते ते आता या निवडणुकीपुरतं शरद पवारांचं काम करतील. वसंत मोरे यांनी जरी मनसेची साथ सोडली असली तरी पवारांसोबतचं सख्य त्यांचं लपून राहिलेलं नाही. आणि या पलीकडे जाऊन आता विजय शिवतारे हे अचानक ॲक्टिव्ह झालेले आहेत. अचानक ॲक्टिव्ह होणं याचा अर्थ असा नाही की ते खासदार म्हणून निवडून येतील. त्या ठिकाणी बारामतीतून कुठलाही पवारच निवडून येऊ शकतो किंवा मग पवारांची लेकच निवडून येऊ शकते अशी फिल्डिंग लावली जाते. परंतु या अजित पवारांनी विजयबापू शिवतारे यांना पाडलं होतं, तू पुढच्या निवडणुकीत कसा निवडून येतो ते बघतोच असं म्हणत विजय शिवतारे यांची पुढची निवडणूक पडलीच होती. परंतु याचाच बदला घ्यायचा म्हणून विजय शिवतारे आता अजित पवार यांच्यासमोर आव्हान ठरतील. विजय शिवतारे हे स्वतः निवडून आले नाही तरी सुद्धा अजित पवारांचा उमेदवार निवडून येऊ देणार नाही एवढी ताकद तरी त्यांची पुरंदरमध्ये दिसून येते. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की पवारांनी बॅकअप म्हणून विजय शिवतारेंना उतरवलेलं तर आहे, फक्त आता याचा रिझल्ट नेमकी कसा मिळतोय. तुम्हाला काय वाटतंय? हर्षवर्धन पाटील, वसंत मोरे, विजयबापू शिवतारे, माजी आजी सगळे दिग्गज नेते पवार वळवतायत, फक्त त्यांचे प्रवेश पेंडिंग ठेवतायत आणि ऐन निवडणुकांच्या तोंडावरतीच हा ब्लास्ट करू पाहताय. सध्याच्या घडीला अजित पवारांना बारामतीतून किती जण साथ देतील हाही प्रश्नच आहे. युगेंद्र पवार पवारांच्या घरातील हा माणूस आहे. युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांची साथ द्यायचं डिसाईड केलं. रोहित पवार हे सुद्धा शरद पवारांकडूनच आहेत. त्यामुळे बारामतीतील गणित बिघडवण्यासाठी किंवा गणित बनवण्यासाठी युगेंद्र पवार हा चेहरा मास्टर माइंड ठरेल. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.